नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण छानपैकी अशी dahi bhindi बनवणार आहोत. आगळ्या वेगळ्या पद्धतीने dahi bhindi कशी बनवायची, चला तर बघूया आपण.
मंडळी, आपण ह्या भेंड्या छानपैकी अशा धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ. म्हणजे कसं आपलं मार्केटमध्ये येतात ते धूळ वगैरे असते त्या निघून जाते धुतल्यावर. आता आपण धना जिरा, जिरा पावडर, malvani masala, मीठ, दही, हळद, अद्रक, लसूण, लाल तिखट, कांदे. तर मंडळी, आपण ह्या भेंड्या ज्या धुतल्या होत्या ना त्या भेंड्या आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत. म्हणजे पुसल्यामुळे कसं भेंडी चिकट होत नाहीये. भेंडी चिकट न झाली का भेंडीची चव खूप छान लागते, असं चिकटपणा भेंडीला लागत नाही. आता आपण भेंड्या स्वच्छ पुसून घेतल्या, आता आपण छान कट करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मी अशा भेंड्या कट करून घेणार आहेत, पण व्यवस्थित बघून घ्यायच्या. आतमध्ये कधी कधी कीड वगैरे असते भेंडीमध्ये, तर असं फक्त मध्ये एक रेष मारून घ्यायची भेंडीमध्ये, खूप छान होतात भेंड्या. या भेंड्या ना दही टाकून इतक्या रुचकर लागतात ना भेंड्या का म्हणजे त्याची चवच अप्रतिम लागते. हे बघा, या पद्धतीने मी अशा भेंड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला पाहिजे जसे छोटे कट करू शकतात किंवा मोठ्या कट करू शकतात. आता मला ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने मी भेंड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, भेंडी ना दही टाकून bhendi भाजी खूप छान लागते. तर अशाच पद्धतीने पहा, आता मी कांदे पण कट करून घेणार आहेत, कारण आपल्याला कांदा तर पाहिजेच. कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला का bhendi chi bhaji अजून छान लागते. मंडळी, आपण या पद्धतीने सर्व कांदे कापून घेतले. आता आपण छान कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये तेल टाकून असे जिराची फोडणी देऊन घेणार आहोत. आता आपण अगोदर भेंडी परतून घेऊ. भेंड्या परतल्या ना म्हणजे कसं एकदम छान असं वाटतं, चव वेगळी लागते आणि चिकटपणा जो आपला dahi bhindi करणार ना आपण त्या भाजीमध्ये चिकटपणा उतरणार नाही, म्हणून आपण भेंड्या परतून घेत आहोत अगोदर. असं मस्त परतल्या ना का चिकटपणा राहणार नाही. या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. तर आता मी भेंड्या परतूपर्यंत दह्यामध्ये लाल तिखट, मसाला, हळद, धना जिरा पावडर, आपण गरम मसाला टाकलाय मी थोडासा. सर्व आपण मसाले ऍड करून असं छान एकजीव करून घेणार आहोत. या दह्यामध्ये एकजीव करून झालं का असं थोडंसं पाणी टाकून छान घोटून घ्यायचं, म्हणजे असं एकदम सॉफ्ट झालं पाहिजे असं दही. हे पहा, असं छान पद्धतीने करून घेणार आहोत आपण. तर हे दही आहे ना असं मिश्रण केलं का भेंडीची चव छान लागणार. असं एका म्हणजे एक जीव झालं पाहिजे असं मिश्रण आहे. पहा, या पद्धतीने मी मिश्रण करून घेतलेले. तोपर्यंत आपली भेंडी छान परतली. अशा आहे बघा, आता अशी भेंडीला थोडीशी लालसर असं डाग पडोपर्यंत आपल्याला भेंडी भेंडी परतून घ्यायची. तर मंडळी, आता मी भेंडीमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत पुन्हा पाच मिनिटं आपण परतून घेऊ. म्हणजे किमान ऐंशी टक्के तरी भेंडी आपण परतून घेतली पाहिजे, म्हणजे कसं नंतर एकदम छान असं दह्यामध्ये भेंडी फुटत नाही. आता परतून घेतली, आता मी ही भेंडी काढून घेत आहे. आता आपल्या कढईमध्ये थोडंसं तेल होतं, त्यात होणार नाही आपलं, थोडंसं तेल टाकलंय. आता जिऱ्याची फोडणी, कांदा असं छानपैकी परतून घेणार आहोत आपण.
आता हे का कांदे टाकले का असे कांदे असे गुलाबी असं लालसर कलर येऊपर्यंत मस्त परतून घेणार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ, कारण कांदा टाकल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना खाली जळत लागत नाही कढईला. कारण आपण अगोदर अद्रक लसणाची पेस्ट टाकतो ना तर ते काय होतं एकदमच कढईला चिकटल्यासारखी होते अद्रक लसणाची पेस्ट. त्यामुळे मी कांदा टाकल्यानंतर पेस्ट टाकते ती. तर त्याच्यानंतर आता आपण मसाले, लाल मसाला, गरम मसाला, धना पावडर, सर्व मसाले आपण टाकून घेणार आहोत. तर हळद पावडर या पद्धतीने मी सर्व मसाले टाकून एकजीव करून घेणार आहे. तर मंडळी असं आपण एकजीव करून असं मस्त पैकी छान असं परतून घेणार आहोत. हे भाजी ना असं फक्त भाजीची चव कशावर असते, मसाले परतण्यावर असते. जर मसाले छान परतले, एकजीव करून घेतले ना का मसाल्याची चव पण त्या अप्रतिमच लागते. तर मंडळी आता जे मसाले परतले ना त्याच्यात मी दही टाकून घेतलेलं आहे, जे आपण घोटून घेतलं होतं छानपैकी एकजीव करून घेतलं होतं ते दही मी आता मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक असं मिश्रण करून घ्यायचं आणि आपण पाच मिनिटं वाफ दा-, दाबून घेणार आहोत त्याची, कारण ती वाफ दाबून घेतली ना तर त्याचा एक जीव होतो आणि चांगलं शि-, मिश्रण शिजलं जातं. हे पहा या पद्धतीने असं छान शिजलंय. तर तेल सुटलं तर समजायचं मिश्रण छान शिजलं. कोणताही मसाला असू दे, तेल सुटोपर्यंत मसाला परतून घ्यायचा, म्हणजे मसाल्याची भा-, चव अप्रतिम लागते. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेतली, कोथिंबीरचा सुगंध सुद्धा छान येतो या भाजीमध्ये. आणि आता थंडीचे दिवस आहे, कोथिंबीर पण स्वस्त आहे, भरपूर कोथिंबीर वापरा. आता भेंडी आपण टाकून घेतली दह्यामध्ये आणि आता आपण याचं एकजीव करून घेणार आहोत. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर मला नक्की कमेंट करा. तुमची कमेंट वाचायला मला खरोखर आवडेल, आनंद होतो कमेंट कोणी केली तर. तर मंडळी समजून घ्या, काही चुकत असेल तर मला माफ करा. पण मंडळी पहा बरं आपली किती छान झाली ही भेंडीची भाजी, बघूनच आलं ना तोंडाला पाणी. अशी भाजी झाली तर कोण खाणार नाही. टिफिनला ही भाजी टिफिनला देऊ शकतात, घरामध्ये तोंडी लावायला म्हणून हा प्रकार होतो. आता मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय, म्हणजे कसं भेंडी आणि दही त्याचं एक जीव असं म-, छान पैकी मिश्रण होईल. तो असं आपण छानपैकी आता असं वा दाबून घेतले ना का दोन्हींचं एक जीव होऊन छान शिजतं मिश्रण. पहा बरं आता अशा पद्धतीने आपली भेंडी झालेली आहे. इतकी सुंदर म्हणजे घरामध्ये इतका सुगंध द-, दरवळतो ना का विचारूच नका. आता पहा बरं आपण तेल टाकून थोडीशी पॅनमध्ये वरून फोडणी देणार आहोत. त्या फोडणीचा इतका रुचकर स्वाद लागतो भाजीला का एकदम भाजीची चवच, अ, म्हणजे, अ, चवच बदलून जाते भाजीची. पहा आता ही भाजी अशी आपण छानपैकी, अ, फोडणी करून घेतली ना, अशी फोडणी बसली पाहिजे. आता आपण भाजी टाकून घेतली, लगेच झाकण लावायचं. लगेच झाकण लावलं ना तर त्याचा सुगंध इतका छान येतो भाजीला का म्हणजे अप्रतिम भाजी लागते. पहा मंडळी किती सुंदर भाजी झाली आपली, बघून तोंडाला पाणी आलं की नाही.
किती छान आपली dahi bhindi झाली आहे. अशी dahi bhindi म्हणजे एकदम रेस्टॉरंटसारखी चवसुद्धा तशीच आहे बरं का. कारण तुम्ही एकदा जर बनवून बघितले ना, तुम्हाला खरोखर वाटेल की आपण हॉटेलसारखीच dahi bhindi बनवलेली. इतकी छान अप्रतिम चव आहे का विचारूच नका. आता माझा उपवास असल्यामुळे मी खाऊन दाखवत नाहीये, पण ही भेंडी तुम्ही नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि मला सांगा कमेंट करून का dahi bhindi कशी झाली तुमची. पहा बरं किती छान झाली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.